नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आपण आज खूप छान अशी 3 ते 3 या टिपक्यांच्या सहाय्याने रांगोळी काढणार आहोत. पहा तर रांगोळी आपण कशी काढणार आहोत ते. अशा आपण 3 ते 3 असे टिपके देऊन घेणार आहोत आधी. पहा अशा पद्धतीने आपण 3 ते 3 टिपके देऊन झालेले आहेत. तर आपण आता चौकोन काढून घेणार आहोत खूप छान असा. थोडेसे टिपके चुकले असतील तरी आपण ते ॲडजस्ट करून घेणार आहोत, कारण की पुढची रांगोळी पूर्ण याच्यावरच अवलंबून आहे. चौकोन सरळ आला तरच पुढची रांगोळी व्यवस्थित आणि सुंदर दिसणार आहे. सो आपण ती करेक्ट करून घेत आहोत. तर आपला खूप सुंदर असा चौकोन तयार झालेला आहे. चौकोनाच्या आतल्या साईडनी मोठी आणि छोटी अशा 2 लाईन आणि चौकोनाच्या बाहेरच्या बाजूने 2 लाईन मोठी आणि छोटी अशा काढून घेणार. अशा पद्धतीने ही मोठी आणि ही छोटी लागलीच आपण आतल्या साईडने पण मोठी एक रेघ आणि छोटी एक रेघ अशी काढून घेणार आहोत प्रत्येक साईडला. चला तर आपण आता या साईडला सुद्धा अशीच आपण काढून घेणार आहोत. मध्ये 2 रेघा, मोठी छोटी आणि बाहेर 2 रेघा. पहा अशा पद्धतीने आपण चारही बाजूंना अशाच रेषा काढून घेणार आहोत. समांतर अशा आल्या पाहिजेत या सगळ्या रेषा. सर्वच रेषा आपण अशा काढून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर असा लुक वाटत आहे आत्ताच. याच्या पुढचीही रांगोळी खूपच सुंदर वाटणार आहे. आपण हे देवघरासमोर काढू शकतो, सणासुदीला किंवा आपण दारामध्ये काढू शकतो, अंगणामध्ये वगैरे. चला तर आपण आता या रेघा जोडून घेणार आहोत. बाहेरची छोटी रेघ आणि मधली छोटी रेघ आपण क्रॉस अशा ह्याच्यामध्ये आहे बा, बाहेरची छोटी रेघ मधली मोठी अशा आपण रेघा जोडून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपण चारही रेघा जोडून घेतलेल्या आहेत. छोटी आतली मोठी क्रॉसमध्ये आणि मग मोठी आतली छोटी अशा पद्धतीने. पहा असं आपण क्रॉसमध्ये जोडून घेणार आहोत चारही बाजूंना. चला तर आपले चारही बाजूंनी अशा रेषा जोडून कंप्लीट होत आलेल्या आहेत.
त्याच्या पुढेही आपण सुरेख अशी कमळाची रांगोळी काढणार आहोत. त्याच्या पुढे पहा अशा आपण त्या साईडला जे छोटे छोटे घर आलेले आहेत बाहेरच्या साईडने अशा मध्यभागी आपण अशी कळी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दोन दोन पाकळ्या अशा आपण त्याला काढून घेणार आहोत. प्रत्येक साईडला सुंदर असं आपण कमळ काढून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपण चार ही बाजूंना चार पाकळ्या काढून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण छोट्या छोट्या दोन दोन पाकळ्या अशा काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने सुरेख अशा आपण पाकळ्या काढून घेणार आहोत. दिसायला खूपच अति जास्त आखीव रेखीव वाटते ही रांगोळी. बघणारे तुमचं फक्त कौतुक करत राहतील की किती सुंदर काढली रांगोळी तू. पहा किती सुंदर पाकळ्या आलेल्या आहेत कमळाच्या. लक्ष्मी पूजेसाठी काढू शकतो आपण ही रांगोळी. कोणत्याही पूजनामध्ये आपण ही रांगोळी काढू शकतो. कमळ हिंदू देवी देवतांमध्ये आपण खूप श्रेष्ठ मानतो, त्यामुळे आपण ही कमळाची रांगोळी कधीही काढू शकतो, कोणत्याही पूजेला, समारंभात, कशातही. चला तर आपले चारही बाजूला अशा सुंदर पद्धतीने कमळ काढून झालेले आहेत. त्यात आपण आता एक एक असे गोल काढून घेणार आहोत मधल्या पाकळीला आणि नंतर आपण त्याच्यामध्ये कलर भरणार आहोत. पहिल्या मधली आपण रांगोळी काढून घेऊयात, मग त्याच्यानंतर आपण कमळाचे कलर भरूयात. मध्ये पांढऱ्या टिपक्याने आपण डॉट काढलेला आहे. त्याच्या साईडने आपण समांतर समांतर अशा पांढऱ्या टिपके अशा गोलाकार येतील अशा आपण जोडून घेऊ. नंतर बोटाच्या साहाय्याने आपण आतल्या साईडला ओढून घेणार आहोत. त्याला मस्तपैकी असा फुलाचा आकार येऊन जाईल. पहा अशा पद्धतीने आपण पांढऱ्या रांगोळीचे जाड जाड टिपके दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपण आतल्या साईडला हे टिपके ओढून घेतलेले आहेत. नंतर आपण मधल्या टिपक्याला पिवळा रंग देऊयात. नंतर त्याच्यामध्ये छानसा असा लाल रंग भरूयात, म्हणजे थोडीशी उठाळून दिसेल ती रांगोळी. पहा लाल रंग आणि पिवळा रंग घेतलेला आहे. चला तर आता पिवळा रंग भरलेला आहे. त्यानंतर आपण आता छानसा लाल रंग भरूयात. आता आपण कमळालाही लाल रंग देऊन घेऊयात. लाल रंगाचं कमळ हे अतिशय प्रिय मानलं जातं.
पहा तर किती सुरेख असं रंग भरला जात आहे लाल कलरचा. आता आपण चारही कमळाला असेच रंग देऊन घेणार आहोत लाल कलरचा. चला तर आपले आता चारही कमळ अशा लाल रंगामध्ये रंगून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण ज्या मध्ये पाकळीमध्ये मध्यभागी जी कळी काढलेली आहे त्याला आपण पिवळ्या रंगाने रंगवणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपण पिवळा रंग देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाने आपण डार्क करून घेत आहोत त्याचे बाजू. आपला दुसरा एक कमळ रंगवून झालेला आहे, तर आपण तिसरा कमळ रंगवत आहोत. अशा पद्धतीने आपण सर्वच कमळांना एकच कलर देत आहोत, म्हणजे खूप सुंदर वाटत आहे. चारही बाजूंना आपण लाल रंग देत आहोत कमळाला. हा अशा पद्धतीने खूप सुरेख अशी रांगोळी वाटत आहे ही. तर 3 ते 3 या टिपक्यांच्या सहाय्याने काढलेली ही आपली रांगोळी आहे. खूपच सुरेख अशी आहे. चला तर आपला चारही कमळ, आता चौथा कमळ कंप्लीट होत आहे रंग देऊन. ज्या व्यक्तीला रांगोळी काढण्याची खरंच छंद आहे ना, तो व्यक्ती खरंच खूप सुंदर रांगोळी काढू शकतो. आणि ज्या व्यक्तीला रांगोळी काढायचा छंदही नसला तरी पाहून खूपच सुंदर अशी सुरेख अशी रांगोळी काढू शकतो या पद्धतीने. पहा तर आपले आता चारही कमळ असे लाल रंगाने रंगून झालेले आहेत. आता आपण त्याला डार्क करून घेणार आहोत, पांढऱ्या रंगाने शेडिंग करून घेणार आहोत, म्हणजे थोडेसे आखीव रेखीव वाटतात, त्याचा शेप आखीव रेखीव वाटला पाहिजे यासाठी.
पहा तर अशा पद्धतीने आपलं काढून कंप्लीट झालेलं आहे. पहा तर आपण एक रंगाला शेड केलेला आहे तर किती सुंदर वाटत आहे इतर कमळापेक्षा. म्हणून आपण प्रत्येकच कमळाला असं पांढऱ्या रंगाने बॉर्डर करून घेत आहोत. चला तर आपल्या आता चारही कमळांना असे बॉर्डर कंप्लीट करून घेत आहोत. चला तर आता आपले चारही कमळ अशा पद्धतीने बॉर्डर करून झालेले आहेत. चला तर आपण आता मधल्या साईडने पणती काढून घेणार आहोत. आपण कोणत्याही शुभ कार्यामध्ये दिवे लावतो त्याप्रमाणे दिवाळीतही आपण पणत्यांची डिझाईन काढतो आणि अदर टायमिंगला सुद्धा आपण पणती काढत असतो. अशाच पद्धतीने आपण आता ह्या चारही कमळांच्या मधल्या साईडला आपण पांढऱ्या रांगोळीने मस्तपैकी असे आपण दिवे काढून घेणार आहोत पणत्या. चला तर मग आपण आता काढूया. अर्ध खोल काढून घ्यायचा आहे असा, त्याला डार्क करून घ्यायचा आहे. लगेचच त्याला पणतीचा असा आकार काढून घ्यायचा आहे. पणतीची ज्योत काढून घ्यायची अशी. त्याच्यानंतर पण दुसऱ्या साईडला आता काढून घेणार आहोत अशाच पद्धतीने पणती.
चला तर आपण अशा चारही बाजूला मस्तपैकी अशा पणत्या काढून झालेल्या आहेत. आता आपण पणतीला आतल्या साईडनी विरुद्ध दिशेने अर्धगोल काढून त्याला आपण रंगवून घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण काढणार आहोत, त्याला अर्धगोल काढून घेणार आहोत पणतीच्या आतल्या साईडनी आणि त्याला क्रॉस क्रॉस अशा रेषा काढून घेणार आहोत. चला तर मग काढूयात आपण. पहा अशा पद्धतीने अर्धगोल काढलेला आहे. आपण अशा आडव्या आणि त्याला क्रॉसमध्ये अशा रेषा काढून घेणार आहोत. पणतीच्या मध्येही एक आपण आणि असे रंगवून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख वाटत आहे रांगोळी. प्रत्येकच पणतीमध्ये असं आपण रंगवून घेणार आहोत. चला तर आता आपली रांगोळी पूर्णपणे कंप्लीट होत आलेली आहे. अशा पद्धतीने पणतीला वगैरे आपण रंगवून घेणार आहोत. चला तर आपल्या चारही बाजूला पणत्या काढून कंप्लीट झालेल्या आहेत. आता आपण कमळाच्या साईडला दोन दोन गोल काढून त्याच्यावरती एक गोल काढून एक रेघ काढून घेणार आहोत चारही बाजूंना. पहा तर अशा पद्धतीने आपण चारही बाजूला गोल 3 काढून त्याच्यावरती एक रेघ काढून घेत आहोत. खूप सुंदर अशा पद्धतीने आपली रांगोळी डेकोरेट झालेली आहे. रांगोळी पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तसेच रांगोळी कशी वाटली ही कमेंट करून जरूर कळवावे. धन्यवाद.